कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड नगरपालिकेच्या आगामी निवडणुकांचे रणशिंग फुंकले गेले असून राजकीय वातावरण तापू लागले आहे. याच पार्श्वभूमीवर महाड शहराच्या विकासासाठी विविध पक्षांकडून आश्वासनांची मालिका सुरू झाली आहे. नुकत्याच झालेल्या एका पत्रकार परिषदेत बोलताना आदिती तटकरे यांनी महाडमधील नागरिकांसाठी एक महत्त्वाचे उद्दिष्ट जाहीर केले आहे. निवडून आल्यास महाडच्या नागरिकांना घरपट्टीमध्ये तब्बल पन्नास टक्के सवलत देण्याचा आपला मानस असल्याचे त्यांनी सांगितले. याच पत्रकार परिषदेत उपस्थित असलेले प्रवीण दरेकर यांनीही महाडच्या विकासावर भर दिला. दरेकर म्हणाले, महाडच्या नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासाठी आणि शहराला नवी दिशा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आगामी निवडणुकीत महाडच्या विकासाचा मुद्दा केंद्रस्थानी राहणार असल्याचे यावरून स्पष्ट झाले आहे.
नागरिकांसाठी सर्वात मोठं उद्दिष्ट जे आमचे आहे ते त्यांना घरपट्टीमध्ये पन्नास टक्के सवलत देणे. त्यामुळे घरपट्टीमध्ये आमचं उद्दिष्ट राहील की पहिला ठराव जो नगर परिषदेच्या माध्यमातून होईल तो घरपट्टीच्या सवलतीचा पन्नास टक्के सवलतीचा ठराव राहील. त्याच्यामध्ये नगर परिषदेची जी काही महसुली तूट होईल त्या दृष्टिकोनातून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेब, राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा यांच्याकडे आम्ही बसून नगर परिषदेच्या उत्पन्नामध्ये कुठेही तूट होणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी नियोजन करू.
दंडेलशाही म्हणजे आज राजकारणाचा दर्जा घसरतोय. दादागिरी, ताकद, पैसा, प्रलोभन या आधारे राजकारण जे काही रुजू पाहतंय दुर्दैवानं, आणि ते करत असताना देशात मोदी साहेबांनी राजकारणाचा बाज बदललाय. महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींनी सुसंस्कृत राजकारण आणलंय आणि मग जर कोकणात अशा प्रकारचं राजकारण होत असेल तर त्या ठिकाणी एका बाजूला राजकारणातला पैसा, पैशातनं राजकारण, दंडेलशाही अशा प्रकारची मनोवृत्ती एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला सुसंस्कृत राजकारण करणारे आम्ही लोक आहोत. त्याच्यामुळे यातला फरक लोकांनी बघावा.